नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. जगाच्या पाठीवर कितीही फिरून जेव्हा आपण घरी येतो तेव्हा घरच्या गरमागरम वरण भाताची सर महागड्यातल्या महाग 5 स्टार हॉटेलमधल्या जेवणाला कधीच येत नाही, हे तितकंच खरं आहे. चला तर मग आज आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा अगदी छान असा वरण भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा व्हिडिओ दाखवण्यामागचं एक मुख्य कारण म्हणजे नवशिक्या मुलामुलींनाही हा मस्त असा बेत घरच्या घरी करता यावा म्हणून हा व्हिडिओ दाखवलेला आहे. त्यासाठी प्रथम आपल्याला कुकरचे 2 डबे घ्यायचे आहेत. एका डब्यामध्ये अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे, इथं मोठी वाटी वापरलेली आहे. त्यानंतर पाव वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला व्यवस्थित असं 2 वेळा छान धुवून घ्यायचं आहे. इथं मी मुगाच्या डाळीचं वरण दाखवणार आहे. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही तुरीची डाळही वापरू शकता किंवा अर्धी मुगाची आणि अर्धी तुरीची डाळही वापरू शकता. आता तुरीच्या डाळीपासून बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो, त्यामुळं मुगाच्या डाळीचं वरण खाणं अगदी फायद्याचं आहे. त्यामुळे आज आपण अगदी टेस्टी असं मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता डाळ आणि तांदूळ व्यवस्थित धुवून झाले की डाळ बुडेल इतपत यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ना तांदूळामध्येही तांदळाच्या वरती अगदी बोटाचं अर्ध पेर येईल इतपत आपण पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं, व्यवस्थित तांदळामध्ये मीठ मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर डाळीमध्ये आपल्याला थोडंसं अगदी चिमूटभर हळद टाकली, चिमूटभर हिंग टाकला, 2-3 थेंब तेलाचे टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून आपण ही डाळ छान अशी मऊसूद शिजून घ्यायची आहे. आता कुकरमध्ये अगदी कपभर पाणी टाकलं. प्रथम आपल्याला डाळीचा डब्बा ठेवायचा, त्यानंतर ना तांदळाचा डब्बा ठेवला, वरून झाकण लावलं आणि कुकरच्या 4 शिट्ट्या करायला ठेवलेल्या आहेत. आता कुकर होत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी अगदी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, चमचाभर सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2-3 कढीपत्त्याची पानं घेतली आणि अगदी थोडंसं जिरे टाकून हे छान असं आपण कुटून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता, मिक्सरमधूनही छान असं वाटून घेऊ शकता. कधीही फोडणीमध्ये कढीपत्ता टाकला की खाताना तो बाजूला निघतो, त्यामुळे अशा पद्धतीने वाटणामध्येच कढीपत्ता टाकून घ्यायचा. आता आपला कुकरही छान थंड झालेला आहे. कुकरमधला आता आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे. कुकरचं मधलं जे पाणी आहे ते अजूनही गरम आहे, त्यामुळे त्यामध्ये पुन्हा भात ठेवायचा किंवा भाताचा डब्बा ठेवायचा आणि झाकण लावायचं, म्हणजे भात बराच वेळ असाच गरम राहतो. आता डाळ आपली छान मऊसूद शिजलेली आहे. मुगाची डाळ अगदी छान मऊसूद होते आणि तितकीच ती पौष्टिक असते, त्यामुळे मुगाच्या डाळीचं वरण खाणं अगदी आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आता ही जी डाळ आहे ती छान आपल्याला अशा पद्धतीने घोटून घ्यायची आहे किंवा रवीच्या किंवा पळीच्या साह्यानेही छान अशी मऊसूद फेटून घ्यायची.
आता यामध्ये थोडंसं पाणीही टाकून घ्यायचं. तुम्हाला हे वरण कितपत पातळ किंवा घट्टसर हवं आहे तेवढं आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आता कढईमध्ये एक पळीभर तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. त्यानंतर आवडीनुसार हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे. अगदी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही या तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की आपल्याला यामध्ये आपण जे लसूण खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलेलं आहे तेही यामध्ये टाकायचं आणि छान तेलावरती अगदी अर्धा मिनिट आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. अगदी खमंग अशी फोडणी आपली तयार झालेली आहे. यामध्ये अगदी चिमूटभर पुन्हा थोडी हळद टाकून घ्यायची. सुरुवातीला आपण हळद टाकली होती, पण मात्र याला अजून छान रंग येण्यासाठी यामध्ये चिमूटभर हळद टाकली. त्यानंतर आपण जी घोटून घेतलेली डाळ आहे ती यामध्ये टाकायची. पुन्हा थोडंसं पाणी टाकायचं. जितपत तुम्हाला हे वरण पातळसर हवं आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. मस्त व्यवस्थित मिक्स करायचं. याला एक छान उकळी आणायची. गरमागरम वरण छान आपलं तयार होतं. अगदी भातावरती वरण टाकायचं, त्यावर तुपाची धार टाकायची, थोडंसं लिंबू पिळा, अगदी मस्त बेत होऊन जातो. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.